नमस्कार मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academyच्या या युट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बघा, राज्यसेवा एक्झाम पुढे गेलेली, परंतु मुलांच्या मनात एक कन्फ्युजन आहे, ते म्हणजे चालू घडामोडी संदर्भात की कोणत्या महिन्यापासून तर कोणत्या महिन्यापर्यंतच्या चालू घडामोडींचा अभ्यास केला पाहिजे. पेपरची प्रिंटिंग आधी झालेली होती की ती पुन्हा परत पेपरची प्रिंटिंग होणार आहे, या संदर्भातील मुलांच्या मनात थोडं कन्फ्युजन आहे. तेच कन्फ्युजन आपण विथ डेटा प्रूफ करण्याचा थोडासा प्रयत्न करूया. बघा, नुकतीच आता तुम्हाला माहिती आहे कोणती एक्झाम झाली, समाज कल्याण गट ब ची एक्झाम झाली. ती आधी कधी होणार होती? एकोणावीस मे ला होणार होती आणि कधी झाली? अठरा ऑगस्टला, म्हणजे मे महिन्यात होणार होती. राज्यसेवेची सगळ्यात पहिली तारीख कोणती होती? अठ्ठावीस एप्रिल. नंतर ती काय झाली? सहा जुलै. मग सहा जुलैला जर आपण प्रमाण मारलं की सहा जुलैच्या आधीची पेपर प्रिंटिंग झालेली असेल, मग एक्झामच्या दोन महिन्यापर्यंतचं current affairs आपल्याला विचारलं जातं, दोन तीन महिना. तर इथं तुम्ही म्हणू शकता की मार्च दोन हजार चोवीस हे फायनल असू शकतं, कारण की यावेळी एकदम म्हणजे जवळ आल्यावरच ही एक्झाम कॅन्सल करावी लागली. पुन्हा पंचवीस ऑगस्टला होणार होती, ही तर जस्ट आत्ताच कॅन्सल झालेली आणि नवीन डेट आलेली नाही आहे. म्हणजे आता तर जबरदस्त तयारी झालेली होती आयोगाची. तर याच्यामध्ये आपल्याला एक कळतं की पेपर प्रिंटिंग he may be झालेलीच असेल आधी, हे आपण मानू शकतो. तर पेपर प्रिंटिंग जर आधी झालेली असेल तर त्याच्यामध्ये क्वेश्चन पण आधीचेच असतील. मग असं मानलं जाते की मार्च दोन हजार चोवीस पर्यंतचेच current affairs येण्याची शक्यता आहे. आता हे काय मी तुम्हाला ते पुढे सांगतो. मी हे एक्झाम डेट का सांगितल्या, कारण की मला तुम्हाला सांगायचं होतं की ही एक्झाम नंतर होणार होती राज्यसेवेच्या. बघा, ही अठ्ठावीस एप्रिलला होणार होती ना, म्हणजे यांचे पेपर हे नंतर प्रिंट झाले, तरी पण याच्यामध्ये current affairs कसे आले ते पाहणार आहोत. आणि दोन हजार तेवीस मध्ये राज्यसेवेचे करंट अफेअर्सचे प्रश्न कोणत्या महिन्यातून आले हे पण आपण पाहणार आहोत, की ज्याच्या माध्यमातून तुम्हाला आयडिया येईल की कोणत्या महिन्यापासून ते कोणत्या महिन्यापर्यंतचे current affairs आपण केले पाहिजे. चला तर याचं पहिले बघून घेऊया समाज कल्याणचं. समाज कल्याणमध्ये I think जवळपास दहा एक प्रश्न होते, त्याच्यापैकी फक्त एकच प्रश्न हा दोन हजार बावीस वर होता, तो पण डी वाय चंद्रचूड यांच्या नियुक्ती संदर्भातला प्रश्न होता, तो ऑक्टोबर नोव्हेंबर मधला असेल तो दोन हजार बावीसचा, तो एकच प्रश्न होता. बाकी सगळे प्रश्न हे दोन हजार तेवीस या वर्षातील आले, लक्षात घ्या. दोन हजार चोवीस चा मित्रांनो एकही प्रश्न नव्हता, एकही प्रश्न नव्हता, हे मात्र लक्षात ठेवा. एक्झाम कधी होणार होती? मे मध्ये होणार होती, नंतर ऑगस्ट मध्ये झाली. म्हणजेच काय, जरी यांनी म्हणजे काय कळलं की आयोगाच्या आधी पेपर प्रिंट झाले असेल मे बी, म्हणून त्यांनी डिसेंबर नंतरचा एकही प्रश्न याच्यात घेतलेला नाही, दोन हजार चोवीस चा एकही संदर्भ इथं घेतलेला नाही आहे.
मे दोन हजार तेवीस चे दोन प्रश्न, जून दोन हजार तेवीस चा एक प्रश्न, जुलै दोन हजार तेवीस चे दोन प्रश्न, सप्टेंबरचे एक प्रश्न, ऑक्टोबरचा दोन प्रश्न, डिसेंबरचा एक प्रश्न. सर्व प्रश्न तुम्ही बघा एकदम कमी मंथ मधून आलेले, ते पण डायरेक्ट मे पासून आले मित्रांनो. आणि फक्त एक दोन हजार बावीसचा एकच प्रश्न होता. सर्व प्रश्न हे मे पासून आलेले आहेत, लक्षात घ्या. म्हणजे आयोगाने किती कट टू कट विचारलं होतं डायरेक्टली मे पासून, म्हणजे सात एकच महिन्याचं current affairs जे आहे तर ते तुम्हाला इथं विचारलेले दिसतं. हे कधी जेव्हा एक्झाम एकोणावीस मेला होणार होती तरी देखील अशा पद्धतीचं विचारण्यात आलेलं आहे. म्हणजे राज्यसेवा नंतर ही एक्झाम होती तरी पण याच्यामध्ये प्रश्न जे आहेत तर ते डायरेक्ट फक्त दोन हजार तेवीसच्या फोकस मधून आले. म्हणजेच काय कळतं की राज्यसेवेसाठी आपल्याला दोन हजार तेवीस हे व्यवस्थित करायचंय. त्याच्यामध्ये पण काय व्यवस्थित करायचंय बघा, मे नंतरच थोडंफार आलेलं आहे, म्हणजे एप्रिल मे नंतरचे जे काही current affairs आहेत ना ते अत्यंत व्यवस्थित पद्धतीने करायचे. आणखी थोडंसं आपण मागच्या वर्षावर जाऊया. मागच्या वर्षाची परीक्षा जून दोन हजार तेवीस मध्ये झाली होती मित्रांनो. आणि मागचा सगळ्यात मागचा प्रश्न कोणता होता? मार्चवर होता. मार्चवर चार प्रश्न होते. मार्च नंतर प्रश्न विचारले नाही, म्हणजे त्यांनी एप्रिल मे या दोन महिन्याचे प्रश्न विचारलेच नाही. म्हणजे आपल्याला काय कळतं की जेव्हाही एक्झाम असते ना तर त्याच्या दोन महिन्यापर्यंतच करंट विचारलं जातं, म्हणजे दोन महिन्या आधीच विचारलं जात नाही. लक्षात घ्या, हे एक महत्वाचं आहे. दोन हजार तेवीस मध्ये नोव्हेंबर दोन हजार बावीस चे दोन प्रश्न, डिसेंबर दोन हजार बावीस चा एक प्रश्न, जानेवारी दोन हजार तेवीस चे चार प्रश्न, फेब्रुवारी दोन हजार तेवीस चे चार प्रश्न आणि मार्चचे चार प्रश्न. मागच्या वेळी आयोगाने फक्त मागच्या सहा महिने मधूनच सगळे प्रश्न विचारून टाकले, बाकी काहीच ज्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आयोगाने जास्त विचारलेले नाही. म्हणजे याच्या माध्यमातून काय करतं की आयोग काय करतं, काही मंथ टार्गेट करतं एखादा मंथ आणि त्याच्यावरच तीन चार प्रश्न विचारून टाकतं, तर ते आपल्यासोबत पण होऊ शकतं. म्हणून त्या गोष्टी व्यवस्थित पद्धतीने आपल्याला लक्षात ठेवायचे. मग याच्या माध्यमातून आपल्याला काय कळतं की जर आपल्याला आपल्या दोन हजार चोवीसच्या राज्यसेवा पूर्व परीक्षेचा अभ्यास करायचा असेल तर मॅक्सिमम तुम्ही मार्च दोन हजार चोवीस पर्यंतचा करा आणि दोन हजार तेवीस हे वर्ष पूर्ण करा व्यवस्थित. त्याच्यामध्ये पण एप्रिल मंथ नंतर ते डिसेंबर हे व्यवस्थित पद्धतीने करायचे. आणि ज्या बावीसचा एक प्रश्न विचारलेला होता, आणि कसं असतं मित्रांनो, नोव्हेंबर आणि डिसेंबर हे महिन्यामध्ये सगळ्यात जास्त current affairs येतं, खूप साऱ्या रिपोर्ट्स वगैरे तेव्हाच पब्लिश होऊन जातात ना, जसं नोबेल पण येऊन लागतं, खूप सारे पुरस्कार पण तेव्हा अनाऊन्स होऊन जातात वर्षभरासाठीचे. म्हणूनच एक लक्षात घ्या मित्रांनो की इथं इथं जे आहे तर हे महिने पण कराच तुम्ही दोन हजार तेवीस चे. आणि ज्यांना थोडं बॅकअप म्हणून करायचं असेल ना, मी त्यांच्यासाठी सांगतो, नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन हजार बावीस चे हे महिने पण तुम्ही करू शकता. पण याच्यात पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, फॉर एक्झाम्पल तुम्ही एक्स वाय झेड इंडेक्स अभ्यासला तर त्याची दोन हजार तेवीस ची जर रँकिंग पाहिली तर दोन हजार बावीस ची पण करून ठेवा तिथंच.
जर तो इंडेक्स जर दोन हजार नोव्हेंबर डिसेंबरच्या महिन्यामध्ये प्रकाशित होत असेल तर त्याची दोन हजार बावीस ची पण रँकिंग करून ठेवा, म्हणजे जर इथून प्रश्न आला तर तो तुमचा इथं जे आहे तर ते कव्हर होऊन जाईल. मेन म्हणजे मला काय सांगायचं होतं लक्षात आलं का, की आपल्याला मार्च दोन हजार चोवीस पर्यंत करायचंय. हा, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे तीनच महिने करायचे चोवीसचे, ते पण जास्त काही नाही करायचे, कारण की आपल्याला कळलं की जास्त चोवीस मध्ये भर न देता ते कुठं भर देणार आहेत, तेवीस वर भर देणार आहेत. म्हणून मी तेवीसचे एप्रिल ते डिसेंबरचे सर्व मंथ जे आहे तर ते मी व्यवस्थित करेल आणि हीच माहिती जी आहे तर ती तुमच्यापर्यंत जे आहे तर ते पोहोचवायची होती. याच्यासाठी आपण नुकताच समाज कल्याणचा झालेला पेपर आणि राज्यसेवेचा मागच्या वर्षाचा झालेला जो पेपर आहे तर त्याचं कंपॅरिझन करून जे आहे तर ते बघितलेलं होतं. I hope तुम्हाला सर्व गोष्टी कळालेल्या असतील. तुमच्या काही डाऊट्स असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा. भेटूया आपण पुढील पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.